नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तसंच काल माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे आभार. तसंच आज गावाकडं जायचं होतं, सकाळचे कामं आवरून गावाकडं जायचं म्हणलं की चारला उठणंही उठणं, चार वाजता उठून मुलांचा डब्बा व आपले दररोजचे कामं. आता हे आमच्या गावाकडं छान असे तुळशीचे रोप खूप खूप छान. सध्या इतकं ऊन आहे तरीही यांचं तेज जसं आहे तसंच आहे. आणि एवढे तुळशी आहेत ना, खरंच म्हणतात तुळस दारात असली ना कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा घरात येत नाही. तसं हे पहा, आणि एवढ्या मंजुळा आणि एवढा हिरवा गार पाला. आणि आमच्या सासूबाई दररोज त्याला नित्यनियमाने पाणी टाकतात. कोणतीही माती नाही आहे याला, तरीही त्या वाळूमध्ये पण एवढ्या तेजदार आहेत. तसंच लई दिवस झाले होते चुलीवरचं काही खाल्लंच नाही. मस्त पोहे बनवले चुलीवर. सकाळी सगळा बाहेर सडा टाकलेला असतोय, रांगोळी असतात, मस्त सारवलेलं असतंय. त्यानंतर पोहे खाल्ले आणि काही कार्यक्रमानिमित्त गेलो होतो आम्ही तिथं. गावाकडं त्यांनी पा एवढी छान शिदुरी दिली होती ना, एकवीस डब्यांची आणि एकवीस पदार्थ केले. इथं चाललं होतं शिदुरी, नवरदेवकडले आलेल्या शिदुरीचं नाव घेणं, त्यामुळं सगळ्यांचा हसी मजाक चालू होता. आणि नवरदेवची शिदुरी सोडली. नवरदेवकडं काय असतं, पुऱ्या आणि लाडू. तसंच आपलं एक पार्सल रिसीव झालेलं आहे आपल्याला मिशोवरून. आपण सोप्याला आहे ना खूप खराब होतो सोफा, म्हणून छान असं कवर मागवलेलं आहे मी. कवर मागवलं होतं रेड कलरमध्ये, पण परत म्हणलं रेड नको, थोडासा चॉकलेटी कलर असेल ना तर आणखीन छान वाटतं. मग चॉकलेटी कलरमध्ये पार्सल मागवलं आणि छान इतकं छान कपडा आला त्या पार्सलचा. पण एक मिस्टेक आली, फक्त मोठ्या सोप्यालाच आलं, छोट्याला आलंच नाही. पण चला जाऊ द्या, छान आहे, मला तर आवडलं, कारण एकदम सॉफ्ट आहे कपडा. सॉफ्ट असल्यामुळं आणि फ्रेश कलर आल्यामुळं खरंच आणखीन छान वाटत होतं. सोफा कवर टाकून घेतल्याच्या नंतरसुद्धा मी छान असा शूट काढलेला आहे. आणि तसंच गावाकडं गेलं ना तर जाताना इथलं सगळं आवरायचं, मग गावाकडं जायचं.
तिथून परत येताना यावं वाटत नाही, यायला खूप खूप सारा उशीर झाला होता. तसंच आल्याच्यानंतर परत स्वयंपाक व छान असा बड्डे होता. बड्डे देखील सेलिब्रेट करायचा होता अपार्टमेंटमध्ये. त्या बड्डेचा सुद्धा शूट तुम्हाला पुढं दिसेलच. बड्डे असल्याच्या नंतर खाली पार्किंगमध्ये खूप मोठी पार्किंग आहे, टू व्हीलरचीच आहे. तिथं सगळे एकत्र येतात आणि प्रत्येकाचा बड्डे पार्किंगमध्ये सेलिब्रेट होतो. आणि बड्डे सेलिब्रेटला ते बाळ इतकं छोटं होतं, एक वर्षाचंच, ते खूप रडायचं. पण आपल्याला कसं हवस असती मुलीची किंवा मुलांची पहिला बड्डे करण्याची. त्या मुलीची मम्मी तिला घेऊन ओवाळायला बसलेली होती. ती मुलगी खूप रडायची, म्हणजे एवढे माणसं दिसल्याच्या नंतर लेकरांना खरंच कसं तरी वाटतं ना, त्यामुळं लेकरं खूप रडतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.